नमस्कार मित्रांनो, तुमचं सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, सार्वजनिक बांधकाम विभाग स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यकचा पहिल्या शिफ्टचा पेपर झालेला आहे, मला वाटतं साडेदहाला. तर त्याचे काही प्रश्न कशा पद्धतीचे प्रश्न आलेले होते आपण त्याच्याबद्दल थोडंसं थोडंसं मी सांगतो तुम्हाला. मला जास्त अपडेट नाही, पण जे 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 मला कळाले ते ते सांगतोय की फर्स्ट शिफ्टला कशा पद्धतीचे प्रश्न आलेले होते, जेणेकरून तुम्हाला थोडासा अंदाज येऊ शकतो. स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यकचे फर्स्ट शिफ्टचे प्रश्न पहा कसे आलेले होते. तर मित्रांनो, तर एका मित्रानं मला व्हॉट्सॲपवरती मेसेज दिला की thanks sir, यातले आजच्या पेपरला P W D C A above दहा प्लस क्वेश्चन होते, जे आपण सोळा तारखेनंतर जे व्हिडिओ बनवलेले होते आपण कंटूर लाईनवरती प्रश्न पडलेला होता, त्याच्यानंतर लाकूड कामावरती प्रश्न पडलेला होता, लाकूड काम साहित्यवरती आपण व्हिडिओ बनवलेला होता, त्यातील प्रश्न पड पडलेला होता. त्याच्यानंतर आत्ता आपण काल परवा दिवशी सर्वेच्या उपक्र सर्वे इन्स्ट्रुमेंटवरती व्हिडिओ बनवलेला होता, त्याच्यावरती सुद्धा प्रश्न पडलेला होता, हे लक्षात घ्या. त्याच्यानंतर सेम एका मित्रानं पाठवलं, साहेब सर्व टूल तुमच्या पी डी एफमधून आलेले होते, एक्सेप्ट एक्सेप्ट वन वन सोडून पी डी एफचा पण फायदा झाला. एक प्रश्न आपला चुकलेला होता की तो एक ओपन क्रॉस स्टॉप होता, तर ते आपण ऑप्टिकल स्क्वेअर केलेलं होतं, तर ते मी व्हॉट्सॲपवरती करेक्शन करून सांगितलेलं होतं, तर तो प्रश्न पडला होता, असं काहींचं म्हणणं होतं. तर मित्रांनो, एकंदरीत लाकूड काम साहित्य म्हणजे सुतार कामावरती प्रश्न पडलेले होते. माहिती नाही मला त्यांना सुतार कामाचं काय करायचं आहे. ॲटोकॅडवर प्रश्न पडलेले होते, जे आपण व्हिडिओ घेतला होता ॲटोकॅडवरचा, त्याच्यातले सुद्धा प्रश्न पडलेले होते मित्रांनो, हे लक्षात ठेवा. त्याच्यानंतर हे अशा पद्धतीनं हे कंटूर लाईनवरती प्रश्न पडलेला होता की कंटूर लाईन जवळजवळच्या समोच्च रेषा काय दर्शवतात, अशा पद्धतीचा एक प्रश्न होता. तर ते कंटूर लाईन वगैरे व्यवस्थित प्रश्न पडलेले आहे. जे सेम पॅटर्न होतं सोळा तारखेचं, तेच पॅटर्न फर्स्ट शिफ्टला फॉलो झालेलं आहे. आता सेकंड शिफ्टला कसं होईल ते तर आपल्याला आता कळेल. मला वाटतं साडेबारा वाजता सेकंड शिफ्ट सुरू होणार आहे. आणि आता तर तुम्ही थोडंसं जर अजूनही ज्यांचा पेपर राहिला त्यांनी जर बघितलं थोडंसं तर थोडा फायदा होऊ शकतो. तेच प्रश्न पडतील असं तर काही सांगता येत नसतं, एखाद्या वेळी दुसरे प्रश्न ते फॉलो करू शकतात, पण तेच पॅटर्न त्यांनी फॉलो केलेला आहे. आजच्यासुद्धा पेपरला सेम पॅटर्न फर्स्ट शिफ्ट पेपरलासुद्धा फॉलो केलेला आहे, लक्षात ठेवा. त्यानंतर आपण ॲटोकॅडवर प्रश्न घेतलेले होते, त्या ॲटोकॅडवर सुद्धा अशा पद्धतीचे दोन प्रश्न पडलेले होते असं त्यांचं म्हणणं आहे, त्या मित्रांचं म्हणणं आहे. मला पूर्ण अपडेट नाही आली. त्याच्यानंतर नॉन टेक्निकलमध्ये जे आदित्य एल वन होतं त्याच्यावरती काहीतरी प्रश्न पडलेला होता, तर आणि काहीतरी फादर ऑफ असा काहीतरी प्रश्न होता, सरोजिनी नायडू वगैरे असा काहीतरी प्रश्न होता. म्हणजे बेसिक लेवलचे प्रश्न पडतायत. पेपर तर हार्डच आहे, सगळ्यांनाच त्याचं थोडंसं हे होणार आहे, पण जर तुम्ही व्यवस्थित अभ्यास करून गेले अजूनही चान्स आहे थोडाफार, जर तसे प्रश्न पडले तर.
पण शेवटी पेपरवरती अवलंबून राहील काय पडेल तर. पण अशा पद्धतीचे प्रश्न पडलेले होते, हे असं सांगण्यासाठी मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. आता तुम्हाला या व्हिडिओचा किती फायदा होईल ते तर काही सांगता येणार नाही, पण सेम असे प्रश्न पडलेले होते. लाकूडकाम साहित्य, प्लंबिंगवरती सुद्धा प्रश्न पडलेले होते, ज्याच्यामध्ये लाकूडकाम साहित्य, प्लंबिंग आणि सर्वे सेम पॅटर्न त्यांनी फॉलो केला आणि ॲटोकॅड यावरती प्रश्न होते. तर लक्षात ठेवा, अशा पद्धतीनं प्रश्न विचारण्यात आलेले होतं. एकदा तुम्ही आता फर्स्ट शिफ्टला आदित्य एल वन विचारलं, एखाद्या वेळेस जे चंद्रयान होतं त्याच्यावरती प्रश्न पडू शकतात, ते बघून घ्या एकदा तुम्ही. चंद्रयान, आदित्य एल वन हे प्रश्न थोडेसे बघून घ्या, जेणेकरून तुम्हाला फायदा होऊ शकतो. ठीक आहे मित्रांनो, तर अशा पद्धतीची ही स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक पी डब्ल्यू डी फर्स्ट शिफ्टची तुम्हाला अपडेट देण्यात आलेली आहे. तर एकदा तुम्ही ते सगळे व्हिडिओ एकदा पाहून घ्या. कंटूर लाईन असेल किंवा थिओडोलाईट असेल किंवा प्लेन टेबल सर्वे असेल, हे विषय थोडेसे पाहून घ्या तुम्ही. ॲटोकॅड एकदा रिव्हिजन करा, तर चांगला तुम्हाला फायदा होईल अशी अपेक्षा आहे. शेवटी जे होईल ते पेपरमध्ये कळेल. ठीक आहे मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. त्याच्यानंतर अशा पद्धतीचं हे पिन्सर डायग्राम मला वाटतं पडलेली होती, त्याच्यामध्ये मला त्या मित्रांकडून ही माहिती भेटते, तशा पद्धतीने मी तुम्हाला सांगायचा प्रयत्न करतोय. जेवढी माहिती भेटेल तेवढी माहिती मी देण्याचा प्रयत्न करणार आहे. याच्यामुळं कोणाचा असा काही तोटा वगैरे होणार नाही, एवढं लक्षात ठेवा. सेम असेच प्रश्न दुसऱ्या पण याला पडतील असंही होणार नाही. तर अशा पद्धतीचे प्रश्न होते. त्याच्यानंतर काहीतरी जॅक प्लेनवरती सुद्धा प्रश्न होता सुतारकामामधील, तर ते सुतारकामाचे प्रश्न होते. आपण थोडंसं हलगर्जी केली मी थोडीशी. सोळा तारखेनंतर मला एक पूर्ण शंभर दोनशे प्रश्न आपण घ्यायला पाहिजे होते सुतारकामावरती, प्लंबिंगवरती, पण थोडीशी माझी तब्येतीमुळं म्हणा त्याच्यामुळं थोडंसं प्रॉब्लेम झाले, नाही तर आपण त्याच्यावरती तेवढे घेणारच होतो. बट असो, शेवटी काही ना काहीतरी फायदा झालेला आहे असं त्या मित्रांचं म्हणणं आहे, मी म्हणतोय असं नाही आहे. तुम्ही ज्यांचा पेपर झाला त्यांनीसुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा की तुम्हाला काही फायदा झाला का. त्यानंतर रेव्हेन्यू चेन याच्यावरती सुद्धा प्रश्न पडलेला होता, चेनवरती सुद्धा प्रश्न होता. सर्वे, प्लंबिंग, लाकूडकाम, ॲटोकॅड याच्यावरतीच प्रश्न पडलेले आहे पहिल्या शिफ्टला, एवढं लक्षात ठेवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर एकदा चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.